घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Suhas भैया बाबर यांच्या हस्ते हिंगणगादे येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळा पार पडला. सुहास भैया बाबर यांनी कामाचा धडाका लावत स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन तसेच उद्घाटन सोहळा अनेक गावात पार पडत आहे. जनसेवेचा वसा घेऊन सुहास भैया बाबर हे स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या पावलावर पाऊल ठेवत मतदारसंघात विकास कामांचा धडाका त्यांनी लावला आहे. 2 वर्षापूर्वी हिंगणगादे येथे मोठा पाऊस झाल्याने नेवरी रोडवरील पुलावरून पाणी वाहून जात असताना सोहन पवार या 12 वर्षीय शाळकरी मुलाचा वाहून जाऊन दुर्दैवी मृत्यू झाला होता. याची दखल संवेदनशील आमदार अनिलभाऊ बाबर यांनी घेऊन सदर पूल मंजूर केला. त्या पुलाचे भूमिपूजन भैयांच्या व मोहन नाना मदने यांच्या हस्ते करण्यात आले. हिंगणगादे हे गाव पूर्वीपासूनच अनिल भाऊंच्या विचारांचे असून येथून पुढेही भैयांच्या पाठीशी उभे राहण्याचा गावकऱ्यांनी विश्वास दिला. यावेळी सुहास भैयांनी गावातील विकास कामांचा रथ आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने यापुढेही चालू राहील असे आश्वासन दिले. टेंभू योजनेचे जनक कार्यसम्राट आमदार स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नातून मंजूर विविध विकास कामांचा हिंगणगादे येथे शुभारंभ व लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी माननीय श्री मोहनराव मदने नाना, संस्थापक MM ग्रुप महाराष्ट्र राज्य, MM ग्रुपचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंजूर कामे: हिंगणगादे ते घानवड ओढ्यावरील पुलाचा लोकार्पण सोहळा 1 कोटी 92 लाख, हिंगणगादे ते नेवरी रोड ओढ्यावरील पुलाचे भूमिपूजन 3 कोटी 45 लाख, हिंगणगादे येथील मदने वस्ती ते इनामदार वस्ती येथे ओढ्यावरील पूल बांधणे 25 लाख, हिंगणगादे ते चिखलहोळ रस्ता डांबरीकरण कामाचा लोकार्पण सोहळा 20 लाख, जिल्हा परिषद शाळा हिंगणगादे येथील शाळा दुरुस्ती व सुधारणा कामे 33 लाख, गावठाण येथील रोहित्री डीपी कामाचा लोकार्पण सोहळा 42 लाख. Bureau report, 7 Star News, Vita.